एक नंबर. हे हॅरियरचं टॉप व्हर्जन आहे, त्यामुळे टॉप व्हर्जनमध्ये हा लिमिटेड एडिशनवाला कलर आहे. हे एक आहे आणि डार्क एडिशन एक आहे. डार्क म्हणजे पूर्ण ब्लॅक. दाखवू का? पॅनोरामिक सनरूफ आहे, याला पण फिल्मिंग करून ठेवलं मी. होय बघ, तरी पण गरम आहे. म्हणजे बघा ऊन बघा. बघ बघा, भरपूर लोकांनी विचारलेलं की Mahind Natoshi रस्ता दाखवा. बघा हा रस्ता इकडं चाललाय. मस्त झाला हा पूल पण मस्त झाला. अरे खाली बघ काय केलं. नमस्कार मित्रांनो, आपल्या Atul Shedage Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया. आज आहे पुढचा दिवस. काल रात्री पूर्ण आम्ही तो कळक आणला, अजून त्या सुताराकडेच आहे, अजून काही कोण गेलेलं नाही आणायला. आता काय घरात कोणच नाही, बाबू पण नाही. बिल्डर येतोय वाटतं, निघालाय मुंबईवरनं, काय माहिती कधी होतं. आता कोणच नाही आणि घरामध्ये पण थोडी एक दोन कामं होती, तर ती सगळी निपटवली. तर आता करायला काय नव्हतं, म्हणून म्हणलं की जो आपण काल बांबू आणलेला ना, त्या बांबूला जरा कापून ठेवूया. आता मगाशी मी तिकडच्या साईडचं बघितलं, तिकडचं लय छोटं बोळ आहे, जरा हे बघूया, इकडे जरा कापूया. हे बघा बारका हत्यार, पुण्यात DIY आहे ना, त्यातनं घेतले. मस्त आहे. काय माहिती कितीला घेतले, 400-500 रुपये. एक नंबर. दोन बघा, दोन कापले. आता हे बघा आतमध्ये पळकण झालं काय, कापता कापता हे बघा हाताचं सालपाट गेलं. आपल्याला कधी सवय नाही ना असलं, पण जाऊ दे, इनफ आहे आपल्या पार्टीसाठी. बाकी एवढा बांबू राहिला आहे, इथं काय संध्याकाळी जाऊन ते सुतारांकडून ना कट करून घेतो. इथनं जमलेलं आहे का, इथनं कट मारून घेतो. चांगलं सालटले बघ, दिसतं की नाही ते बघा इथं. जेवण झालंय, आता निघालोय जरा डेबेवाडीला. डेबेवाडीला जरा काम आहे.
म्हणलं जरा काम करून यावं. आणि झालं काय माहिती आहे का, काल गाडी मी काढलेली, जसं तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल, आम्ही ते काढायला गेलेलो. तर त्यावेळेस म्हणजे ऑलमोस्ट एका महिन्यानंतर गाडी सुरू झाली ना, तर हे जे स्टेअरिंग आहे ना, हे स्टेअरिंग पूर्ण असं जाम झाले, असं पाक फिरवायला लागते. आणि गाडी पण अशी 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 होती, म्हणजे अशी झिकझॅक झिकझॅक चालायला लागली. तर त्यासाठी म्हणलं की जरा याला ग्रीसिंग पण करणं गरजेचं आहे, कारण की ग्रीसिंग केलं ना तेव्हाच गाडी ही स्मूथ होईल. जर चालताना पण असं दचकं असं वाटतंय वरखाली वरखाली होताना. आणि डिझेल पण नाही आहे गाडीमध्ये. माझ्या मते गाडी एक 15-20 किलोमीटर जाईल, याच्यामध्ये थोडंच आहे, 1-1.5 लिटर असेल डिझेल. तर चला म्हणलं जाऊया आता. आणि ढेबेवाडीमध्ये पण एक जरा काम आहे, एक सामान आणायचं आहे म्हणजे फ्लॅटवरचं रॅक, त्यासाठी बाबू पण नाही आहे. तर बघूया आता, बाबू गेलाय कराडला, कोणच नाही, एकटं जायला लागणार कोणासोबत तरी. अरे थांब, बिल्डर आलाय, थांब, बिल्डरचा फोन आला, मगाशी विंगामध्ये होता बिल्डरला फोन. अरे हां, गाडी दाखवायची राहील बघा, हॅरियर आहे बरं का. अरे थांबा, याची आतनं दाखवतो तुम्हाला एकदम व्यवस्थितमध्ये, आतनं टूर देतो. चावी हॅरियरची. गे ले हे होणार, भसका होणार. डिजिटल की नाही ऐके बेकार आलो तो. तसं मी गाडीला फिल्मिंग केलं आहे, त्यामुळं उन्हाचा जो भपका आहे ना तो जास्त जाणवत नाही, तरी पण ना खाली करावं सगळं. बाकी हॅरियरचं टॉप मॉडेल आहे, दाखवतो. त्याला चावी खिशात असली ना. हे हॅरियरचं टॉप व्हर्जन आहे, त्यामुळे टॉप व्हर्जनमध्ये हा लिमिटेड एडिशनवाला कलर आहे. हे घे आणि डार्क एडिशन आहे की डार्क म्हणजे पूर्ण ब्लॅक. मला काय ब्लॅकमध्ये जास्त काही इंटरेस्ट नाही आहे, त्यामुळे हा जरा मला युनिक कलर वाटला म्हणून हे घेतलं. बाकी गाडी एकदम चकाचकमध्ये, 18 इंच अलॉय व्हील आहेत आणि भरपूर फीचर आहेत, सांगतो तुम्हाला. थांबा, हीच गाडी घेऊन जाऊ, बिल्डरकडे जाऊ. बिल्डर आला असला ना त्याला घेऊन येऊ परत, नंतर जीप घेऊन जाऊ. ॲक्च्युली गाडी घेऊन झालं महिना, म्हणजे म्हणतात ना बघा मेमरी फंक्शन आहे. सीट बघा मागं होते.
ऐक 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 ऐक. बरं झालं फिल्मिंग केलं, फिल्मिंग केलं, मग जास्त काय ऊन पण वाटाणा झाले. तर ॲक्च्युली गाडी ही मला प्रीमियम जरा लक्झरी गाडी घ्यायची होती, तर त्याच्यामध्ये एक मी 4-5 ऑप्शन हे शोधून ठेवलेले, तर त्याच्यामधनं ही गाडी ही चूज केली. याचं बेस्ट मॉडेल काहीतरी 16 लाखापर्यंत जातं. आता हे काहीतरी 32 का 33 लाखाला मला गेले ऑन रोड सगळं. आणि याच्यामध्ये ऑलमोस्ट म्हणजे हे मर्सडीज BMWच्या गाड्या आहेत ना, त्याच्यामध्ये जे फंक्शन्स आहेत ना सगळे A to Z functions आहेत त्याच्यामध्ये. हे बघा की आता आणि मी घेताना यावेळेस ॲटोमॅटिक घेतली, कारण की ॲटोमॅटिकच आपल्याला हवी होती. माझा जरा लॉंगचा टप्पा आहे त्यामुळे. आणि हे बघा सगळं पॅनल, हे ॲटोमॅटिक, खाली सनरूफ पण आहे. हे बघा हे सनरूफ दाखवू का, पॅनोरामिक सनरूफ आहे. याला पण फिल्मिंग करून ठेवलं मी. होय बघ, तरी पण गरम आहे. म्हणजे बघा ऊन बघा, बाकी सगळं ते बघा शील्ड आहे. हे मोठं आहे पॅनोरामिक सनरूफ. हा तर चांगली गाडी तर मला आवडली. आणि किती एक दीड महिना झाला गाडी घरात येऊन, तर तेव्हापासून म्हणजे मी काय व्हिडिओ काढलाच नाही, डिलेवरीचा पण व्हिडिओ नव्हता काढला. फक्त एक मित्र आलेला माझा, तर मित्रांनी रील काढून मला दिलेली, तर तीच मी आपली इंस्टाग्रामवर टाकलेली. तर ज्यांनी कोणी इंस्टाग्रामवर फॉलो केलं असेल ना त्यांना माहीत असेल त्यावेळेस गाडी घेतली ऑलमोस्ट. तर ही अशी गाडी जस्ट म्हणून तुम्हाला दाखवावं. चला बिल्डरकडे जाऊया जरा.
आकडी आकड गया है.
बिल्डर आलाय बघा, नमस्कार करा, लय दिवसांनी दिसले. आता काय आपण कोणता पण गॉगल घालू शकतो. बिल्डर दाखव दाखव की एखादा. बिल्डर बहुत पैसा खर्च करके लाए लेन्स कार्ड से. चांगला चांगला कोणता चांगला बघू.
सगळेच चांगले.
अजून खोलला पण नाही
वो गॉगल पहन के महंगे वाली गाड़ी चला रहा है.
वेल्डर बिल्डरला आता जास्त राऊंड मारला एक. बिल्डर कशी वाटली गाडी?
नाही बरोबर नाही, अजिबात नाही.
नाही बरोबर आहे ना, मर्सडीज घ्यायला पाहिलं ते, मर्सडीज घ्यायला पाहिलं ते, मर्सडीज BMW घ्यायला पाहिलं ते.
माझी चांगली आहे. अजिबात नाही चांगली आहे. गाड जळले माझे, पण आता नाही सांगू शकत.
अरे घातली नाही, अरे चावी आतच राहील, चावी आतच राहिली. बरं झालं लॉक नव्हती केली. अजून काहीतरी मला तुम्हाला दाखवायचं होतं या गाडीमध्ये प्रीमियम फीचर. हां बघा बघा हे
आतलं ह्याच्यात बुट आहेत ती पण अजून बघितलेली नाही.
असं दाखव बघा, हे खाली गेलं ना काय welcome feature आहे. आणि याच्यामध्ये व्हेंटिलेटेड सीट्स आहे, ही पण व्हेंटिलेटेड आहे, ती पण व्हेंटिलेटेड आहे. जबरदस्त गाडी आहे बरं का. घ्या कोणाला घ्यायचं असेल तर घ्या, कोणाला घ्यायचं असेल.
नाही हो, अजिबात नाही. बघ काय घास नाही, मजा नाही.
आता गाडी स्पोर्ट्स मोडवर टाकली, उलटी करत होता गाडीत.
आमचीच चांगले.
बरोबर आहे. बघा भरपूर लोकांनी विचारलेलं की Mahind Natoshi रस्ता दाखवा. बघा हा रस्ता इकडं चाललाय. आणि इकडं जायचं एक कारण म्हणजे आपल्या गाडीमध्ये काहीतरी आहे वेगळं फीचर. बघा हे डायल आहे त्याच्यामध्ये, माहीत रफ मोड सुरू झाला, हा वेट मोड आहे. बघूया काय होते गाडी.
आपल्याला ऑफ रोड टाकायचं ना?
तेच की ऑफ रोड रफ रोड झाला ना हे काय, आणि हे वेट मोड.
रफ.
बघूया आता कशी जाते गाडी. रिव्ह्यूजमध्ये तर बघितलेलं आहे गाडी चिपकून चालते.
बघूया, let see.
<laughs> बघूया, Let's see. बघा कसा रस्ता आहे. चालू आहे अजून रस्त्याचं काम. कुठपर्यंत झालं? मागच्या वेळेस बिल्डर आलं ना त्यावेळेस हे केलेलं, तो पूल चालू होता. स्टेअरिंगला स्मूथ आहे तर चालते बाय, चिपकून चालते गाडी.
है ना?
असं हे होत नाही, उड्या मारत नाही गाडी. हां, खाली असं दबून असल्यासारखी चालते. फीचर वर्थ आहे फीचर. एकदा पावसात चालवायचे मजा आलं. चालवताना पण मला असं फील होतंय. मागच्या जागा इथं पार्टी केलेली आम्ही. कधी डांबर का टाकणार आहेत रे?
खडी खडी.
खडे, हा एक खडे टाकले.
इथं आपण पार्टी केलेली माहिती आहे ना?
हा येतच की.
तर धन्यावरती तुम्ही उभा राहिला.
हां बघा फायनली आपण येऊन पोचले पाक एंडला.
सो
मागच्या झालं तेव्हा हा हा जो पूल आहे ना पुढचा तो चालू होता. झाला इथपर्यंतच आहे वाटते.
ह्याच्या पुढं काय आहे?
करणार आहेत की बा सरपंच.
सरपंच किधर आहे? फोन लगाव सरपंच हो.
सरपंच को फोन लगाव. आता कुठं जाणार रस्ता हा?
आता मला वाटतंय भाई इकडे जाणार, इकडे जाईल, इकडे लेफ्ट मारेल ना.
बघूया की बाहेर जाऊन.
सरळ तर जाऊ शकत नाही ना. हा,
बघूया बाहेर जाऊन. आम्ही मागच्या चाललो ना त्यावेळेस या पुलाचं काम सुरू होतं. गाडी चावी खिशातच आहे. हे बघा इथपर्यंत पूल येऊन थांबलाय. आता कुठं जाणार बिल्डर, तुला काय वाटतंय? इकडं काय?
मला वाटतं इकडे जाईल, कारण फरशीचं तोंड तिकडे फिरले ना.
इकडं कसं
ते काय असं जाईल.
काय शिकलास तू?
अरे भाई इकडं कसं जाईल?
हा इकडं तर जाणार नाही, असं जाईल, असं इकडे जाईल.
मी तेच म्हटलं ना, असं जाणार. मी म्हटलं का फरशीच्या खाली जाणार?
तू म्हणला फरशीकडे जाणार,
मी असं म्हटलं.
असा माझ्यामध्ये असा फिरल असा आहे की नाही? हां तिकडेच आहे.
सरपंच कुठे आहे?
सरपंच किधर आहे? सरपंच को बोलाव. मस्त झाला हा पूल पण मस्त झाला. अरे खाली बघ काय केलं, लय मोठं केले पूल, लय भारी केला. खेकडीला गावतील इथं.
नाही पण इथं केलं पाहिजे, पाण्याचं हे पण मोठं असणार.
हो वडा आहे ना, नाही जा पाणी वडा मोठा आहे ना. खेकडी गावणार यावेळेस. खेकडी लय भारी मस्त बांधलंय.
कॉलेजच्या पोरांना बरं झालं.
बरोबर जाऊ दे, ऐकू नका मिळणार काय.
मस्त केला रस्ता. आता मध्ये मध्ये जसं मी तुम्हाला दाखवलं ना, बघा ती खडी बघा टाकून ठेवलं त्यांनी. खडी आता बघू, खडी माझ्या खडी टाकतील, काहीतरी करतील. ही फरशी बघा इथपर्यंत आहे, मस्त बांधली ही फरशी आणि पाक मोठीच्या मोठी आहे. हे बघा की, हो शपथ कसलं दिसतंय. हा बिल्डर माझ्यामध्ये मोठा वाडा आहे, है ना? कारण की हे बघ की याचं तोंड पण लय मोठं आहे. आता झालं काय माहिती आहे का, आता बिल्डर पण आलाय. आता आमचा प्लॅन चालला आहे ते मरळीला जायचा. ते कोयनाचं काय आलं आहे ना, साहेबांनी कार्यक्रम ठेवला आहे, म्हणजे सेम टू सेम कृषीसारखं, आपण कराड कृषी प्रदर्शनाला गेलो ना त्यासारखं. आता ऑफिसमधनं पण जरा सुट्टी भेटली बऱ्यापैकी, तर म्हणलं चला जाऊया. उद्या परवा सुट्टीच आहे, शुक्रवारी तर गुड फ्रायडे, शनिवारी तर नॉर्मल सुट्टी असते आणि संडेला पण सुट्टी असतेच. ओके, गाडी बघा आपली. हे जे आहे ना बघा, हे माझ्या बायको ना संभाजीनगरचे, तिकडे गेलो ना संभाजीनगर, तर बघा हा हनुमान आणलेला आपल्या शनी शिंगणापूरवरचा. चला पुढचा ब्लॉग आहे ना तुम्हाला बघायला भेटेल तिकडचा कोयनेचा.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.